आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आय बी एमने आपलं एक्सपिरियन्स सेंटर हे मुंबईमध्ये सुरू केलेलं आहे. त्याच्या उद्घाटनाकरता मी या ठिकाणी आलो होतो. विशेषतः क्वांटम कम्प्युटिंग हा जो हे जे क्षेत्र आहे जे संपूर्ण जगाला बदलत आहे. आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि क्वांटम कम्प्युटिंग या दोन गोष्टींमुळे जगातल्या सगळ्या गोष्टी या बदलणार आहेत. त्या संदर्भात हे एक्सपिरियन्स सेंटर या ठिकाणी आहे आणि आज आपण आय बी एमसोबत एक एम ओ यू देखील केलेला आहे. या एम ओ यूच्या माध्यमातून कम्प्यु क्वांटम कम्प्युटिंगमध्ये काही यूज केसेस आपण तयार करणार आहोत. शेतीचं क्षेत्र असेल, लॉजिस्टिक्सचं क्षेत्र असेल, हेल्थकेअरचं क्षेत्र असेल, डिझास्टर मॅनेजमेंटचं क्षेत्र असेल, अशा सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांच्यासोबत आपण त्या ठिकाणी कोलॅबरेट करतो आहोत आणि त्यातनं चांगल्या प्रकारे लोकांना सस्टेनेबली कशा करे कर कशा प्रकारे शेती करता येईल, शेती क्षेत्रात बदल कसे करता येतील किंवा इतरही क्षेत्रांमध्ये सिक्युरिटीच्या क्षेत्रामध्ये आपल्याला कसे बदल करता येतील, अशा सगळ्या गोष्टी या माध्यमातून त्यांच्यासोबत आपण डेव्हलप करणार आहोत. आणि त्यासोबत क्वांटम कम्प्युटिंगच्या क्षेत्रामध्ये जे मानव संसाधन आपल्याला तयार करायचं आहे तेही आपण आय बी एमसोबत तयार करणार आहोत.
सर, कबूतर बाबत एक सुनावणी जी आहे ती कोर्टात झाली, त्यामध्ये तज्ज्ञांची समिती नेमण्याचे आदेश जे आहे ते कोर्टाने दिलेत आणि महापालिकेला असं सांगण्यात आलंय की तुम्हीच जे काही ते ठरवा, जो अहवाल आल्यानंतर चार आठवड्यानंतर.
चार आठवड्यानंतर.
नाही, निश्चितपणे बघा, याच्यामध्ये अगदी स्पष्टपणे दोन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. एक, पहिल्यांदा लोकांचं आरोग्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आरोग्याचं रक्षण हे झालंच पाहिजे. त्यासोबत काही आस्थेचे विषय आहेत, तर ते आस्थेचे जे विषय आहेत तेही आपण त्या ठिकाणी त्याची काळजी घेऊ शकतो, त्यातनं मार्ग काढू शकतो. काही अशा ठिकाणी देखील आपण फिडिंगची व्यवस्था करू शकतो की ज्या ठिकाणी वस्ती नाही आहे किंवा कंट्रोल फिडिंगचा एक मागे विषय आहे, काही लोकांनी सांगितला होता. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण यातनं मार्ग काढू शकतो. हा वादाचा विषय नाही आहे, हा समाजाचा विषय आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं समाजाचं आरोग्य आणि समाजाची आस्था या दोन्ही गोष्टी विचारात घेऊन योग्य प्रकारे या ठिकाणी आम्ही मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
सर, पंधरा ऑगस्टला मांस बंदी बाबत सुद्धा विषय जो आहे तो चर्चेला जातोय.
पहिल्यांदा तर या राज्य सरकारने असा कुठलाही निर्णय घेतलेला नाही. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून हा निर्णय या ठिकाणी महाराष्ट्रात लागू आहे. अठ्ठ्याऐंशी साली याचा जी आर काढण्यात आलेला आहे. अनेक महानगरपालिकांचे मी आता त्या ठिकाणी मलाही माहीत नव्हतं, मलाही मीडियातनंच समजलं, मलाही माहीत नव्हतं की अशा प्रकारचा निर्णय आहे. पण ज्यावेळी मी बघितलं तर अनेक महानगरपालिकांना मी विचारलं की तुम्ही का असा निर्णय घेतला, त्यावेळेस त्यांनी अठ्ठ्याऐंशीचा जी आर मला पाठवला आणि त्यांनी हे देखील पाठवलं की दरवर्षी ते अशा प्रकारचा निर्णय घेत आहेत. अगदी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांनी घेतलेल्या निर्णयाची प्रत त्यांनी मला पाठवली, जे तुमच्याकडे मी कधीही त्या ठिकाणी देऊन देईल. शेवटी सरकारला कोणी काय खावं हे ठरवण्यात काही इंटरेस्ट नाही. आमच्यासमोर खूप प्रश्न आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की विनाकारण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली घेतलेला निर्णय आणि आज मात्र त्याच्यावर अशा प्रकारे वादंग तयार करायचा जणू काही आमच्या सरकारने निर्णय घेतला. आणि काही लोक तर इथपर्यंत पोहोचले की ते शाकाहारी खाणाऱ्यांना नपुंसक म्हणायला लागले, इथपर्यंत लोक पोचायला लागले. तर ह्या मूर्खपणा बंद केला पाहिजे. अशा प्रकारे शाकाहारी, नपुंसक आणि मांसाहारी हे ज्याला जे खायचं तो ते खातोय. आपल्या देशात जे काही संविधानाने अलाव केलंय ते प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. आमच्या सरकारने घेतलेला हा निर्णय नाही, हा जुन्या सरकारनेच घेतलेला निर्णय आहे.
सर, महत्वाचा सर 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 महत्वाचा sir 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 महत्वाचा प्रश्न, काही लोक काही लोक कबुतराच्या प्रश्नावरती मुंबईमध्ये हिंसक आंदोलन करतायत, या संदर्भात सरकारची
Sir sir meat ban Devendra sir, Devendra sir, meat ban.
मला असं वाटतं की हा जो कबूतर खाण्याचा प्रश्न आहे किंवा कबुतरांचा प्रश्न आहे, मी मगाशी सांगितलं की हा प्रश्न समाजाचा प्रश्न आहे.
भूमिका?
लोकांचं स्वास्थ्य, आरोग्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आरोग्याशी कॉम्प्रोमाइज करता येत नाही, सोबत आस्था देखील आहे. त्यामुळे आरोग्याशी कॉम्प्रोमाइज न करता आस्थेचा प्रश्न कसा सोडवता येईल हा प्रयत्न केला पाहिजे. पण मला हेही लक्षात येत आहे की काही लोकांना यातही महानगरपालिकेच्या निवडणुकीची संभावना लक्षात येते आहे आणि म्हणून याला एक समाजाविरुद्ध दुसरा समाज, एका भाषेविरुद्ध दुसरी भाषा असं कसं भांडण लावता येईल असे प्रयत्न काही लोक करतायत, पण ते यशस्वी होणार नाहीत. मुंबईचं मी तुम्हाला सांगतो, प्रकृती अशी नाही आहे मुंबईची.
Devendra sir, जिस तरीके से मीट बैन को लेकर, Devendra sir, Devendra sir,
sir, आज सकाळी छगन भुजबळांनी तुमची भेट घेतली, त्यानंतर नाशिकच्या पालकमंत्री पदावरून कुठेतरी रस्सीखेच वाद याची चर्चा सुरू झाली.
त्यांच्याशी त्यांच्या खात्याच्या संदर्भातली त्यांची माझी भेट घेतली होती, त्यात कुठल्याही पालकमंत्रीपदाची चर्चा झालेली नाही.
sir जिस तरीके से मीट बैन को लेकर, Devendra sir, Devendra sir, Devendra sir,
महाराष्ट्र अस्थिर करण्याचा प्रयत्न या निमित्तानं होतोय असं वाटतंय. शाकाहारी, मांसाहारी म्हणा किंवा कबूतर सगळ्या प्रकरणांमध्ये.
ते असल्या महाराष्ट्र इतका मजबूत आहे की असल्या गोष्टींनी काही महाराष्ट्र या ठिकाणी हालेल आणि महाराष्ट्रामध्ये काहीतरी होईल अशा प्रकारे विचार करण्याचं कारणच नाही. महाराष्ट्र फार मजबूत आहे. महाराष्ट्राने मागच्याही काळात दाखवलेलं आहे की मिसइन्फॉर्मेशन तयार केल्याने काही फार सफलता मिळते असं नाही.
sir, Devendra sir, meat ban को जिस तरीके से डोंबिवली में फैसला लिया गया है सर, मगर नगर निगम में।
देखिए, ये फैसला कोई इस सरकार ने लिया हुआ नहीं है. उन्नीस सौ अट्ठासी से ये फैसला चला आया है, हमने कोई नया फैसला किया नहीं है. जब उद्धव ठाकरे भी चीफ मिनिस्टर थे तब भी ये फैसला था, अब भी वो फैसला है, हमने कोई नया फैसला लिया नहीं है.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.